नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खास आणि आनंदाची बातमी. 2026मध्ये इतका वाढणार महागाई भत्ता, समोर आली अधिकृत माहिती. महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. ही बातमी केंद्र व राज्य अशा दोन्ही प्रकारच्या कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक राहणार आहे. जानेवारी 2026पासून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 2 टक्क्यांनी वाढ अखेर निश्चित करण्यात आली. काय आहे सविस्तर माहिती? त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. 2% महागाई भत्त्याची वाढ ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे ठरवण्यात आली असून या संदर्भातील अधिकृत आकडेवारी मंत्रालयाने नुकतीच जाहीर केली आहे. यावरून आता जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता किती वाढणार हे नक्की झाले आहे. डिसेंबर 2025चा निर्देशांक जाहीर झाला. कामगार व रोजगार मंत्रालयामार्फत 30 जानेवारी 2026 रोजी डिसेंबर 2025चा निर्देशांक जाहीर करण्यात आला. यात डिसेंबर महिन्याचा निर्देशांक 148.2 इतका राहिला. सरासरीत झालेल्या वाढीच्या आधारे जानेवारीपासून 2% DA वाढ निश्चित करण्यात येईल, अशी माहिती कर्मचारी संघटनांकडून देण्यात आली आहे. 2% वाढीनंतर किती वाढणार महागाई भत्ता? सदर निर्देशांकाच्या आधारावर सध्या लागू असलेल्या महागाई भत्त्यावर 2 टक्क्यांनी भर पडणार असून याचा थेट फायदा केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना होणार आहे. वाढीव DAमुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात थोडीशी पण दिलासादायक वाढ होणार आहे. ही वाढ जानेवारीपासून लागू होणार असल्याने सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असली तरी याबाबतचा अधिकृत शासन निर्णय हा होळी सणाच्या पार्श्वभूमीवर केंद्रातील सरकार निर्णय घेणार असा दावा केला जात आहे. नक्कीच सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सरकारने हा निर्णय घेतला तर लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. वाढीव DA जानेवारीपासून लागू होणार आहे. यावेळी नेहमीप्रमाणे थकबाकी मिळण्याची शक्यता आहे. एकूणच वाढत्या महागाईच्या काळात सरकारने दिलेला हा निर्णय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी सकारात्मक आणि दिलासादायक ठरणार आहे.